राम कृष्ण हरी जय जय राम कृष्ण हरी, राम कृष्ण हरी जय.
पत्र असताना कोणी आमच्या राजा दशरथानं असताना त्या ठिकाणी ऐकलं, महाराज आनंद असताना त्या ठिकाणी झाला. खरंच महाराज असताना त्या ठिकाणी आई वडिलाला लेकराबद्दल किती आनंद असतो. खरंच महाराज असताना त्या ठिकाणी धन्य असताना त्या ठिकाणी जोपर्यंत आपले आई वडील का तोपर्यंत आपल्या जीवनाला धन्यता आहे महाराज. आई वडील एकदा गेले ना मग या जीवनातली धन्यताच महाराज असताना गेली. का म्हणतात महाराज असताना त्या ठिकाणी किती प्रेम असतं. नुसतं पत्रामधून अशी हे केली महाराज, नुसती प्रभू रामचंद्राची असणारी कीर्ती वर्णिली. जरासं सांगितलं प्रभू रामचंद्र लगन राजा दशरथाचं मन असणारं भरून आलं. लगेच गडबडीमध्ये आज्ञा केली राजा कोणाला, त्या असणाऱ्या प्रधानाला बोलाले, प्रधाना आवर बाबा लवकरात लवकर असणार रथाला असणार घोडे लावा, चांगले चांगले घोडे असणार त्या ठिकाणी घ्या, रथ असणार झोंपा, आपल्याला प्रभू रामचंद्राच्या लग्नाला जायचंय. आनंद असताना कोणाला, राजा दशरथाला होऊ लागला.
धन्य सद्गुरु विश्वामित्र धनुर्विद्या ती विचित्र, त्याचनी प्रतापे रघुवीर कृतोपकार आम्ही केलो.
हो, त्या ठिकाणी काय बोलणारे खरंच असणार राजा पुन्हा दशरथ राजा असणार त्या ठिकाणी कोणाला धन्यता देऊ लागले, विश्वामित्र ऋषीला असणार धन्यता देऊ लागले. काय धन्यता देऊ लागले, खरंच म्हणू विश्वामित्र ऋषी असणार त्या ठिकाणी धन्य, त्याची धनुर्विद्या असणार त्या ठिकाणी धन्य आहे. खरंच असणार त्याला असणार त्या ठिकाणी खरंच महाराज असणार जोपर्यंत अनुभव येत नाही का, आधी असणार त्या ठिकाणी प्रसंग असतो का, जोपर्यंत ओळख पाळख पडत नाही, स्वभाव कळत नाही, तो महाराज माणसाला तेवढं काही हे वाटत नाही, भीतीच मनामध्ये असते. पण जेव्हा असणार त्या ठिकाणी प्रसंग घडतो आणि त्याच्या योगाने आपलं काही चांगलं झालं ना, मग महाराज असणार कीर्ती वर्णाला महाराज मुख भरून असताना त्या ठिकाणी बोलतात की खरंच म्हणून लागले विश्वामित्र धन्य धन्य असताना धनुर्विद्या असताना त्यांची की त्यांच्याच योगाने एवढं असताना माझ्या प्रभू रामचंद्रानं कार्य केलं, धन्यता दशरथ राजे कोणाला, त्या विश्वामित्र ऋषीला देऊ लागले.
ताटिका वधिली अति दुस्तर यागी मारिले राक्षस घोर, चाप भंगे सीता सुंदर वरी रामचंद्र गुरुविद्या.
खरंच असताना त्या ठिकाणी बोलायला धन्य वशिष्ठ कोण विश्वामित्र ऋषी की त्यांना असताना काय केलं, माझ्या असताना मुलं त्या ठिकाणी नेले. पहिल्या सुरू असताना एक बाई होती महाराज, ती बाई साधी सुधी नव्हती महाराज, कोणालाच असताना इकडे तिकडे जाऊ देत नव्हती, येणं जाणं सगळ्या लोकांचं अस्त्र बंद करून टाकलं होतं. तिचं नाव होतं ताटिका. ताटिका महाराज असताना त्या ठिकाणी माझ्या मुला कोणी कोणी मारून घेतली, विश्वामित्रानं धनुर्विद्या तशी दिली. ताटिका असताना त्या ठिकाणी विश्वामित्राच्या ऋषीच्या असणार कृपेनं असताना माझ्या मुलानं मारले. पुन्हा महाराज या ऋषीनं काय केलं, इतकं ज्ञान इतकं धनुर्विद्या माझ्या मुलाला अस्त्र दिली की आपला अस्त्र होम महाराज अस्त्र होत नव्हता. ते वरूनच याचे महाराजांनी त्या ठिकाणी ध्वंस कोणाचा होमाचा असताना त्या ठिकाणी करायचे. महाराज असताना असा होम सिद्धीला माझ्या मुलाकून करून घेतला कोणी? विश्वामित्र ऋषीनं. आणि पुन्हा आता महाराज हे तिसरा प्रताप, विश्वामित्र ऋषीनं माझे मुलं नेले आणि महाराज त्राटिका मारून घेतली, होमाचं रक्षण करून घेतलं, राक्षसाला मारून घेतलं महाराज. आणि आता तिथं राजा जनकाच्या असणाऱ्या नगरीमध्ये माझ्या मुलाला नेलं आणि तिथं राजा जनकाचा पण होता आणि धनुष्य मोडलं हो परनिली माझ्या मुलाला अस्त्र सीता परनिली म्हणले. आता त्या दोघांचं अस्त्र त्या ठिकाणी लग्न होणार आहे. एवढं काम जर कोणी केलं असेल तर कोणी विश्वामित्र ऋषीने अस्त्र त्या ठिकाणी केलं. धन्य असणारे विश्वामित्र ऋषी आमचे राजा दशरथ अस्त्र बोलू लागले.
या प्री प्रतापी रघुनाथा विश्वामित्री सुविधता ऋषीची आज्ञा यावे लग्नार्था आम्हा सर्वथा ते ते जाणे.
हो, मग प्रधानाला सांगू लागले एवढं काम प्रभू रामचंद्रात पुन्हा अस्त्र केलं आणि पुन्हा आपल्याला पत्र मानानं धाडले. मूळ पत्रिका धाडली असं नाही. मूळ पत्रिका कशी असती महाराज? आम्ही एकदा पहिले नेलं आमच्या मोठ्या बहिणीच्या लग्नाच्या वेळेस, असं एक महाराज असतं त्या ठिकाणी नारळाचा कुटका असतं, त्याच्यावर पुन्हा गुळाचा खडा असतो, पुन्हा त्याच्यावर एक महाराज वाटी असती आणि त्याला पुन्हा करदुड्यानं का काय तरी लाल दोऱ्यानं बांधलेला असतो आणि ते पत्रिकेमध्ये टाकून मूळ पत्रिका त्याला म्हणतात महाराज असतो. अशी मूळ पत्रिका त्या असणार कोणी महाराज असणार जनक राजानं आपल्याला अस्त्र पाठवली, विश्वामित्रानं पत्र लिहिले, पत्रासंग आपल्याला बोलिले. खरंच महाराज असणार त्या ठिकाणी आपल्याला जावं लागतं, म्हणून गडबडीनं असणार त्या ठिकाणी आवरा, सकाळी असणार लवकर उठावं लागेल, लग्नाला जायचं ना, मग आता उशीर करता जमतंय का? म्हणून म्हणाले काय करू आपण?
राय नगरी कर्म राय नगरी कर्मोनी निशी सांगे सुमंत प्रधानासी श्रीराम सीतेच्या लग्नासी जाणे मिथिलेसी अति शीघ्र.
हो, एवढी रात्र असताना गपची बसा म्हणून लागली, पण आपल्याला सकाळी नाही का उद्या सर्वांना उठायचं आणि लग्नाला जाते, म्हणून लवकर आवरा, लवकर झोपा आणि सकाळी लवकर उठा. आपल्याला मी दिलेला लग्नाला जायचं यायचं का तुम्हाला?
कोणाकोणाला अडचणीला पैसे भांडारे उघडावी उठा उठी काढाव्या दरव्याच्या कोट्यान कोटी भरावे हे गजाच्या प्रष्टी उरले शकटी भरावे.
हो महाराज असताना पुन्हा म्हणून लागले रिकामी हाताने जायचंय का? अजिबात जायचं नाही महाराज. त्या ठिकाणी काय करायचं म्हणून लागले धान्याचे कोठार असतं त्या ठिकाणी उघडा. महाराज असताना जे काही पैशाचे आहेत ना महाराज ते सुद्धा उघडा.
पैसे घ्या.
धनदरबी असतं त्या ठिकाणी सर्व असतं हातीच्या उटाच्या घोड्याच्या असताना गोण्यामध्ये भरा आणि सर्व घेऊन महाराज असताना त्या ठिकाणी काहीच नगरीमध्ये ठेवू नका. चला म्हणून लागले कुठं मिथिलेला.
कुंडल मुकुट कुंडले अलंकार रत्न मुक्ता फळे सभार सूत्र पटसूत्र रोमसूत्र वस्त्रे विचित्र सवे घ्यावी.
आणि महाराज असताना असं तसं चल नका कडे म्हणून लागले, असं कसं जरा फ्रेश मध्ये चला. पुन्हा महाराज असताना त्या ठिकाणी कानामध्ये कुंडल घ्या, हातामध्ये असणारे कडे घ्या, तोंडामध्ये बाजूबंद घ्या, पुन्हा गळ्यामध्ये मुक्ता फळाचे हार असणारे त्या ठिकाणी घाला, नवे वस्त्र असणारे त्या ठिकाणी घाला. आपलं नवरदेवाकडे पार्टी महाराज अशी झाकी दिसली पाहिजे, आनंदामध्ये असणं चला. आणि पुन्हा कोणी कामाचं असणारे टेन्शन घेऊ नका. सोयाबीन आल्यात येत्यान आणि लईच महाराज असताना गेल्या गेल्या म्हणजे अनुदान तर येणारच आहे, आणि पुन्हा विमा तर फिक्सच आहे म्हणलं, टेन्शन घ्यायचं काही कामच नाही. मग प्रभू रामचंद्राचं लग्न आहे, समध्याने नवे कपडे घालायचे आणि सर्वांना असताना कुठे जायचं, मिथिलेला असताना त्या ठिकाणी जायचं म्हणाले.
राजपत्नी अति सुकुमार सुखासनी अलंकार सालंकार वस्त्रे पालछत्रे गजर अति शीघ्र चला चलो बेगी.
हो, आणि महाराज असताना जे काय आपले प्रधान आहेत ना, प्रधान हे मोठमोठाले महाराज असताना अधिकारी असतात का त्याच्या VIP मध्ये, त्याला काय VIP मध्ये आपले गरीब गुरबेचं काय नाही तेवढं, पण VIP असतं राजा, राजाचे प्रधान, प्रधानाचं पुन्हा त्याच्या खाली एक, त्याच्या खाली एक, अशी क्लास 1 क्लास 2 असतं ना, मग क्लास 1 क्लास 2 असतात का त्याचे महाराज असतं घरच्या यायला म्हणले. मग त्याच्या असताना कुमारिका म्हणजे त्याच्या पोरी, त्याचे कुमार कुमारिका, त्याला मोठमोठाले भरजरी वस्त्र असणं द्या, पुन्हा त्याला मोठाले हाती द्या, पुन्हा हातीच्या वर बी त्याला अशा ऊन लागलं नाही पाहिजे.
सुकुमार सुखासनी सालंकार
महाराज त्याला ऊन लागलं तर महाराज काय होतं, हा छत्र्या धरा म्हणून लागले महाराज त्याला पुन्हा एक एक त्याच्या संग ठेवा असं वारं घालायला त्याची जास्त की हे करा महाराज. त्या VIPचं काय हेच अलग असतो म्हणून ते आता आपण म्हणतो तो आम्हाला लंगडे आम्ही पांगडे बाबा गरीब आम्हाला बसाय कोणी जागा देईन, त्याला राखीव सीटा असतात महाराज. आम्हाला कवा कळालं आमच्या माणसाला मोबाईल नेऊ लागलो तेव्हा म्हणले महाराज ही राखीव सीट आहे आमदाराची, राखीव आणि पंखा मस्त तुझी काय अलगच झाकी का म्हणून त्याच्याकडे काय होणार आहे सरकारचे. अहो आमच्या दशरथ राजाने तिथून आरक्षण दिलं ना त्याला, काय म्हणले याच्या सीटा आरक्षित त्याच्या मुलाबाळा सगट महाराज असतील त्या ठिकाणी सोय करा. राजा दशरथ म्हणतो त्याच्या पोरापोरीला महाराज छत्र लावा, चांगल्या हत्तीवर ते बसवा, पुन्हा वारं घालायला माणूस एक असताना ठेवा, त्याला कोणती तकलीफ झाली नाही पाहिजे, असं कोण राजा दशरथ असताना सांगू लागले.
रायासी आल्हाद फार भरत शत्रुघ्न निज कुमार सालंकृत मनोहर रती सत्वर बैसविले.
हो, आणि राजाला आनंद कसा झाला हो महाराज असताना आनंदाच्या भरामध्ये राजाला म्हणलं चल लवकर लवकर आवराकडे आपल्याला मोठं काम करायचंय. आणि राजा दशरथाचे आवडते पुत्र असणारे त्या ठिकाणी प्रभू रामचंद्र होते, मोठे होते सर्वात, म्हणून महाराज असणार ते काय प्रभू रामचंद्र होते. राजा दशरथाचा एवढा जीव होता महाराज की काय सांगू, किती लढू लागले, हुंदके देव देव रडू लागले महाराज. विश्वामित्र ऋषी संघ असताना त्या ठिकाणी मागू लागले तेव्हा वशिष्ठ गुरुन बळत आले, राजा तू अस्त्र मोह पुत्राचा असताना धरू नको, धाड बळच धाडलं होतं महाराज बळच. आणि आता धन्यता देऊ लागले. कधी? आता पत्र ऐकलं म्हणले या ऋषीच्या योगानं माया पोराची कीर्ती तीन लोकांमध्ये झाली, तीन पराक्रम माझ्या. आणि राजा दशरथाला आनंद झालता म्हणून मग काय म्हणून लागले महाराज इथं असताना भरताला म्हणले भरता तू बी आवर बरं, तू तुपला आधी असताना त्या ठिकाणी कपडे घाल. राजा भरताला शत्रुघ्नला या दोघाला बी असताना दोन तर पुढे गेले, हे दोघं राहिले होते, हेला बी महाराज असताना त्या ठिकाणी नवे कपडे अलंकार असताना घातले आणि भरत शत्रुघ्नला सुद्धा महाराज आपल्या सोबत असताना त्या ठिकाणी घेतलं म्हणतात.
सेनापती वीरे वीर सरगारिले सैन्य संभार टके पताका निज गजर रथ कुंजर गडगडिले.
हो, आणि असं महाराज असताना त्या ठिकाणी आनंदाच्या भरात महाराज असताना त्या ठिकाणी राजा दशरथानं महाराज असताना सर्व सराजामा असताना गेला.
निघाल.
पुन्हा त्याच्यामध्ये महाराज एक आहे आणखी टक पताका घेतले. टक पताका, टक पताका अलगच असतात महाराज, ते नाही सर्वांच्या पुढे असतात. आणि त्याच्या पताकाला नाही अशी आणीदार काठी नसती खाली, त्याच्या पताकाला असे एवढं नाही काही चांगलं निबर केलेलं असतं आणि ते पुढे चाललेलं की असं आदळीत येत, त्याला टक पताका म्हणतात. हे टक पताकावाले असणारे पुढे धाडले आणि सर्वजण घेतले आणि निघाले महाराज अस्त्र.
शैना चालली एक सरे वाजती नाना परिची तुरे गज गरजती गहिरे भाट गजरे गरजती.
हो, महाराज अस्त्र त्या ठिकाणी काय म्हणणार मग अशी एका लाईनी पुन्हा शिस्त होती महाराज, लाईनीनं असताना सैन्य चलू लागलं महाराज असताना त्या ठिकाणी वाद्य वाजू लागले बरेचसे असताना त्या ठिकाणी पुन्हा भाट होते महाराज. पहिले भाट होते, आता भाट नाही तर पहिले भाट होते. भाट काय करत होते, ज्याचं लग्न आहे का त्याची वरमाईची वरबापाची अशी ही कीर्ती गाची, म्हणजे हे कोणते कामं केले, ह्याच्यापाशी जायदाद किती आहे, ह्याच्यापाशी काय किती आहे, ह्याचा पराक्रम किती, असे भाट. हे भाट महाराज असताना दोन एकूण होते, राजा दशरथाचे एकूण बी होते आणि एकूण बी होते. हे ना महाराज इकडे एक जणांना वाचायचं आणि एक जणांना अर्थ सांगायचा, कोणाचा? राजा दशरथाच्या कुळाचा. म्हणजे हे भाट होते, हे भाट महाराज असताना त्या ठिकाणी कीर्ती वाखाणीत असे दुमदुमी वाद्य महाराज असताना वाजू लागले. हे राजा दशरथाचा असताना ते काय काय म्हणतो आपल्या त्याला वऱ्हाड महाराज असताना त्या ठिकाणी निघाला म्हणतात मिथिला नगरीला.
भिजली आरोळी शिवनादे पिटली टाळी प्रज प्रणव ह्या जनक बाळीन राजकुळी चालिली.
हो, आणि महाराज असताना त्या ठिकाणी काय म्हणून आले, दिग्गजांना इमारत त्या ठिकाणी जे काय होतं त्याला आनंद झाला, स्वर्गातल्या लोकांना आनंद झाला, महाराज खाल्लेले असणार आनंद झाला. आणि पुन्हा म्हणले आता आता का जनकाची महाराज असणारे कन्या प्रभू रामचंद्र परिणिली म्हणून आले. आणि आनंद आता का कमी का महाराज असणे त्या ठिकाणी एकीकडे गरीब पार्टी एकीकडे श्रीमंत असल्या महाराज असं वाटतं आहे बाबा या या पोरीवाल्याच्या पोरावाल्याचं भलं झालंय असं म्हणेल लोक. पण महाराज इथं राजा दशरथापाशी कमी नव्हतं काही बी.
आणि महाराज इकडं मिथिला नगरीमध्ये तरी काय कमी होतं महाराज, भरभराट असताना त्या ठिकाणी होतं. ऐकलं असेल तुम्ही किती स्वरूप होतं महाराज तिथं असताना पोपट सुद्धा महाराज असताना रामायण गात होते, असे पोपट होते. आणि आमच्या इकडे पोपट महाराज काय सांगावं आता या पोपटाचं वर्णनच करू नये महाराज. असे पोपट असताना तिथं होते, किती सुंदर होतं, केवढी राजसभा होती, किती महाराज असताना त्या ठिकाणी सोय सांगितली होती. 8 दिवस लागले होते महाराज नुसतं मिथिला नगरीचं वर्णन करायला. अशी मिथिला नगरी आणि दोन्हीकडे असे महाराज असताना गजरामध्ये असताना त्या ठिकाणी जाऊ लागले महाराज.
आणोनी उत्तम रथासी रती बैसविले महर्षी वशिष्ठ वामदेव कश्यपासी मार्कंडेय ऋषी जाबाली.
हो महाराज जाबाली सारखे ऋषी असताना, मार्कंडे ऋषी असताना त्या ठिकाणी वशिष्ठ गुरु असे ऋषीचा बी समुदाय घेतला बरं का महाराज. पहिल्याला बी होतं म्हण महाराजाला बामणाला आपल्या गावातून असताना त्या ठिकाणी आपला आपला बामण न्यावं लागत होता. आणि तसे ऋषी महाराज असताना याने काय केले, वशिष्ठ गुरु जाबाली ऋषी हे सर्व सुद्धा महाराज त्या ऋषींचा समुदाय सुद्धा त्या ठिकाणी घेतला म्हणतात.
कात्यायनादिही ऋषीश्वर.